माजी सभापती नगरसेवक सुरेश आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. माजी सभापती, माजी सभागृह नेते, लोकप्रिय नगरसेवक सुरेश आवटी यांचा उद्या वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भरघोस कार्यक्रमांचं आयोजन एकता मित्र मंडळ, कैलासवासी सागर आवटी मित्र मंडळ यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. जीवनगाणे, हिंदी मराठी गाण्यांचा कार्यक्रम, भारुडरंगी, रिक्षा सौंदर्य स्पर्धा, महारक्तदान शिबिर इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. याचबरोबर मिरज कागणीचा लाभ घ्यावा असं आवाहन नगरसेवक निरंजन आवटी यांनी केलं आहे.
बारा डिसेंबर या दिवशी वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून एकता मित्र मंडळ कैलासवासी सागर आवटी मित्र मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमचे आयोजन केलेले आहे. आज संध्याकाळी अकरा तारखेला कोल्हापूरचा जीवन गाणे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परत उद्या सांगली, सातारा, कोल्हापूर, बेळगाव इथून सौंदर्य रिक्षा स्पर्धेचे एक वेगळी स्पर्धा मिरजेमध्ये आयोजित केलेली आहे. तसंच संध्याकाळी अहमदनगरचे भारूड सम्राट व महाराष्ट्रातले ख्यातनाम एकमेव मुस्लिम भारूड सम्राट सय्यद हमीद यांचा भारुडाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती.